सर्व भक्तगणांच्या हृदयस्थ परमेश्वराला या यूट्यूबच्या माध्यमातून मी नमस्कार करतो. आपण धार्मिक सण परंपरा याबद्दल या यूट्यूबच्या माध्यमातून माहिती देत असतो. माझी पूजाविधी देवी देवता प्रस्तुत करता शनी महाराज संस्थान अंजनवती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतरांना याची माहिती द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भारतीय संस्कृतीत अनेक सण आहेत, त्यातील बहुपरिचित नसणारा हा एक सण आहे. काही जणांना याबद्दल माहीत नाही तर काही जणांना याची माहिती आहे. या सणाची आपण माहिती पाहू. हा सण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. चैत्र महिन्यात शुक्ल पक्षात चैत्र शुक्ल तृतीयेपासून तृतीयेपासून चैत्रा गौर बसवली जात आहे. देवीला झोपाळ्यात बसवून महिनाभर म्हणजे वैशाख शुक्ल तृतीया म्हणजेच अक्षय तृतीयापर्यंत तिची पूजा केली जात आहे. शिवपत्नी पार्वती ही गौरी स्वरूपातील पूजा होय. खरे तर पार्वती हा माहेरवासिनीचं कौतुक करण्यासाठी हा सोहळा असतो. जुन्या काळी विवाहित मुली या काळात माहेरवासासाठी माहेर येत असत. या मुली एकमेकीकडे हळदी कुंकुवाच्या निमित्ताने जात येत असत. त्या निमित्ताने एकमेकीचे सुखदुःख सांगितले जात, त्यावर उपायाचीही चर्चा होत असे. या काळात सणाच्या निमित्ताने शास्त्रकाराने काही पदार्थ या सणाच्या निमित्ताने सणाच्या दिवशी वापरावयास सांगितलेले आहे. हिरवे हरभरे भिजत टाकून तर खाणे, कैरीचं पन्हं, हरभरा डाळ भिजलेली, त्यात हिरवी मिरची, मीठ, हिंग, हळद व लाल हिरवी मिरचीची फोडणी करून किसलेली कैरी घालून केलेली कैरी आणि डाळ व ती खाणे. हे खाण्यामागे शास्त्रकाराचा आयुर्वेदिक दृष्टिकोन दिसून येतो. उष्णतेवर मात करण्यासाठी कैरीचं पन्हं, भिजलेली हरभरा डाळ हे खाण्यास सांगितलेले आहे. कैरीचं पन्हं, हरभऱ्याची भिजलेली डाळ, केशरयुक्त पन्हं हे एकमेकींना देऊन सवाष्णी त्या एकमेकीची ओटी भरली जातात. प्रत्येक सणामध्ये अवतीभोवती असणाऱ्या अनेक गोष्टीचा अंतर्भाव भारतीय सणामध्ये केलेला आहे. भारतीय शास्त्रकारांनी आपल्या पूर्वजांनी भारतीय सणांची रचना करताना आरोग्य, भोवताली असणारी भौगोलिक परिस्थिती, सामाजिक, मानसिक आणि धार्मिक गोष्टीचा विचार केल्याचे दिसून येते. प्रत्येक सणाला त्या त्या भौगोलिक भागात उपलब्ध असणारे शेतातील घटकांचा उपयोग केल्याचे आपणास दिसून येईल. शुक्ल चैत्र शुक्ल तृतीयेपासून वैशाख शुक्ल तृतीयेपर्यंत घरातील देवघरात गौरीची म्हणजेच पार्वतीची पूजा करून हा उत्सव साजरा होतो. पार्वती माहेरवासासाठी घरी आल्याचे मानले जात आहे. शंकर पार्वती यांच्या संदर्भात एक दंतकथा अशा प्रकारची प्रचलित असून शंकरांना पाहुणचारासाठी पार्वतीचे घरी या काळात ठेवून घेतल्याचे मानले जात. खरे तर या काळात मामाच्या गावाला जाणारी मुलं आणि माहेरवासिनी यांचं कौतुक करण्यासाठी हा सोहळा असतो. जुन्या काळी विवाहित मुली या काळात माहेरवासासाठी माहेर येत असत. देवघरातील मातीची, पितळी, लाकडी, सोन्याची पूर्वंपार जशी चालत आली असेल त्याप्रमाणे ती ती चैत्रागौर कोणत्या तरी कोनाड्यात, देवघरात किंवा छोट्याशा झोक्यावर विराजमान करून चैत्र शुद्ध तृतीयेपासून देवघरात चैत्र गौरीची पूजा स्थापना केली जात आहे. काही ठिकाणी ती झोपाळ्यात बसवण्याची प्रथा आहे. काही भागात अन्नपूर्णेचीही पूजा केली जाते. गौरीच्या पुढे आरास करण्याची प्रथा दिसून येत आहे. आराशातही कलात्मकता प्रदर्शन असतं. कुठं पायऱ्या पायऱ्या करून गौरीची सजावट केली जात आहे, तर कुठे गौरीसाठी खास मखर केलेले असत आहे. पायऱ्यावर सुशोभित अशा प्रकारची चादर टाकून तिन्ही बाजून भरजरी साड्यांचे पडदे, सा सर्वात वरच्या पायऱ्यावर गौर, तिच्यासमोर घरातली खेळणी, गौरीपुढं कलिंगड, टरबूज यांच्या अर्ध्या फळाची कापून केलेली सजावट, फराळाच्या विविध पदार्थाची ताटंही या गौरीपुढं ठेवली जातात. या निमित्तानं महिनाभर घराच्या अंगणामध्ये चैत्र अंगण काढलं जातं, म्हणजे सुंदर अशा प्रकारची रांगोळी काढली जात आहे. ही रांगोळी काढत असताना देवीची शस्त्रमध्ये शंख, चक्र, गदा, पद्म आणि तिची वाहने म्हणजे गाय, हत्ती, कासव, नाग, गरुड अशा प्रकारची रांगोळी काढली जात आहे. तसेच सौभाग्याची लेणी म्हणजे फणी, करंडा, आरसा, मंगळसूत्र, सुवासिनीच्या ओटीचे ताट असून दारापुढं तुळशी वृंदावन, स्वस्तिक, आंबा, श्रीफळ, उंबर, पिंपळ वगैरे पूजनीय वृक्ष ही हिंदूंची प्रतिके आहेत आणि यांचीसुद्धा सुंदर अशा प्रकारचे रंग भरून रांगोळी काढली जात आहे. याला चैत्रांगण अशा प्रकारचं म्हणतात. या दिवसामध्ये येणारे मंगळवार, शुक्रवार या दिवसांना चैत्रागौर विसर्जित करण्याची प्रथा काही ठिकाणी आहे, तर काही ठिकाणी वैशाख शुद्ध तृतीयेस म्हणजे अक्षय तृतीये तिचे विसर्जन करण्याची प्रथा आहे. चैत्रागौर सर्व घरात साजरी होत नाही, काहीच लोक या चैत्रागौरा बसवतात, सर्वत्र ही प्रथा दिसत नाहीत. स्त्रीशक्तीचं प्रतीक असणारा चैत्रागौर एक प्रकारे स्त्रियांच्या मनाला आनंद देणारा अशा प्रकारचा उत्सव होत असतो. त्यानिमित्तानं स्त्रियाही एकमेकीबरोबर भेटतात, बोलतात, त्यांचे सुखदुःख शेअर करतात. अशा प्रकारचा हा चैत्रागौरीचा सण असतो. धन्यवाद.